शेगावमध्ये mim पक्षाची आगामी निवडणुकीचे ध्येय धोरणासाठीची आढावा बैठक पार पडली. mim all India Majlis ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या शेगाव शहर व तालुक्यातील आजी माजी पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक 1 जून 2025 रोजी विश्राम भवन, शेगाव येथे पार पडली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुका लक्षात घेता ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत mim पक्ष सर्व स्तरांवरील निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचे पक्षाचे महाराष्ट्र राज्य महासचिव समीर बिल्डर यांनी स्पष्ट केले. बैठकीत जिल्हाध्यक्ष दानिश शेख, माजी शहराध्यक्ष मुख्तार शेख, बिस्मिल्ला हाजी सप्तर बेग तसेच mim पक्षाचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसह येणाऱ्या निवडणुकांसाठी रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक फलदायी ठरल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. डिजिटल मीडिया न्यूजसाठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
इत्तेहादुल मुस्लिमीन के हमारे स्टेट प्रेसिडेंट जनाब इम्तियाज जलील साहब के आदेश के ऊपर हम लोग आज बुल्ढाना दौरे के ऊपर थे. आज हम लोग इधर शेगाव के अंदर आए थे. शेगाव में हमारी जो कार्यकारिणी है, जो कार्यकर्ता है, उनके साथ मशवरा किया गया, उनके साथ बातचीत की गई और ये तय किया गया कि आने वाले नगर पालिका इलेक्शंस के अंदर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन शेगाव के अंदर नगर अध्यक्ष का भी इलेक्शन इंशाल्लाह लड़ेगी, साथ ही में कॉर्पोरेशन का इलेक्शन भी लड़ा जाएगा और तमाम मजलिस के जिम्मेदार, चाहे वो इम्तियाज जलील साहब हो, वारिस पठान साहब हो या मुफ्ती इस्माइल साहब हो या मेरा सदर अलहज बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब हो, हम तमाम इस कैंपेन के अंदर हिस्सा लेंगे और कोशिश करेंगे कि शेगाव के अंदर मजलिस का नगर अध्यक्ष बनाया जाए.
आने वाले इलेक्शन में आपने तय करे कितने सीटें खड़े करेंगे आप?
वो हमारी यहाँ की पार्टी यूनिट उसके ऊपर तय करेगी जब एक बार पूरे वार्ड्स फाइनल हो जाएंगे. मगर आज ये बात कंफर्म है कि हम लोग इलेक्शन शेगाव के अंदर कॉर्पोरेशन का भी लड़ेंगे और इंशाल्लाह नगर अध्यक्ष का भी इलेक्शन लड़ा जाएगा.
शेगांव के लिए आपकी पार्टी से नगर अध्यक्ष आपके नजर में कौन सा चेहरा है?
अभी तो हम लोग उसके ऊपर मशवरा करेंगे. हमारे जो सदर साहब है जनाब मुख्तार साहब, मुख्तार साहब उसके ताल्लुक से इम्तियाज साहब से मशवरा करके कुछ फैसला करेंगे. अभी तो यही नहीं पता है कि नगर अध्यक्ष लेडीज होगा, एससी होगा, ओबीसी होगा. एक बार वो पिक्चर क्लियर हो जाए तो उसके बाद इंशाल्लाह उसके ऊपर फैसला किया जाएगा. मगर एक बात आप मैं बता दूं, शेगाव के अंदर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पूरी ताकत से इलेक्शन लड़ने वाली है, सिर्फ शेगाव के अंदर नहीं बल्कि पूरे बुल्ढाना डिस्ट्रिक्ट के अंदर.
हाँ, पूरे महाराष्ट्र के अंदर भी सर?
पूरे महाराष्ट्र के अंदर जहां जहां हमारा यूनिट यूनिट मौजूद है, वहां वहां हम उनको अभी एक्टिव कर रहे हैं, उनसे मशवरा ले रहे हैं और इंशाअल्लाह ZP हो या पंचायत समिती हो या नगर परिषद हो या महानगर पालिका हो, ये तमाम इलेक्शन मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन इंशाअल्लाह पूरी ताकत से लड़ने वाली है.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या आदेशानुसार, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार जनाब सय्यद इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेश महासचिव समीर साजिद बिल्डर आज बुलढाणा जिल्ह्याचे आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक संदर्भात संघटनात्मक बैठका घेऊन आगामी नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कशा तऱ्हेने लढायची आहे आणि जास्तीत जास्त आपले उमेदवार निवडून आणून आपल्या पक्षाचा झेंडा आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदमध्ये कायम ठेवायचा, यासाठी आज शेगाव येथे आलो होतो. आगामी 15-20 दिवसात महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशानुसार संघटनात्मक पुन्हा निवड करण्यात येईल. त्याच्यानंतर पक्षाचे यानंतर माजी खासदार, माजी आमदार आणि तत्कालीन आमदार यांचे सभा मलका शेगाव येथे होणार आहेत आणि निवडणुकीच्या दरम्यान खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी आणि पक्षाचे आमदार हे सुद्धा येणार आहेत. या अनुषंगाने आज शेगाव येथे विश्रामगृह येथे एक आमच्या पक्षाची संघटनात्मक बैठक होती. त्या आगामी निवडणुकीत आम्ही कुठेतरी कमी नाही पडायला पाहिजे. जर कमी पडलो तर त्याच्यासाठी काय रणनीती असायला पाहिजेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी उमेदवार आमचे असतील, जर नगराध्यक्ष जर कधी ओबीसी असला, ओबीसी महिला असला, त्याच्यासाठी आमच्या पक्षाची काय व्यवस्था काय सध्या सुरू आहे, आमच्या पक्षाची तेवढी तयारी आहेत का, त्याचा आढावा घेण्यासाठी आमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव समीर साजिद बिल्डर हे पण आलेले आहेत.